Buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात संध्याकाळी चारच्या सुमारास दुर्दैवी घटना घडली. पावसामुळे वीज पडून एक शेतकरी तथा मजूर महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. दोन शेतकरी महिला मजूर गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दहीहंडी सणा दिवशीच ही घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होते. बुलढाणा जिल्ह्यात साधारणतः दुपारी एकच्या दरम्यान बहुतांश तालुक्यांमध्ये अचानक वातावरणात बदल झाला. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यातच घाटाखाली असलेल्या खामगाव तालुक्यात एका शेतकरी मजूर महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर दोन महिला या गंभीर जखमी झाल्यात. तिला पुढील उपचारासाठी खामगाव ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. जखमी महिलांवर सध्या खामगाव उपजिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. कोकिळाबाई प्रकाश परकाळे या महिलेचा जागीच मृत्यू झाला असून कांताबाई परकाळे, दुर्गा खोमणे, नंदाबाई दुतोंडे ह्या तीन महिला गंभीर जखमी झाल्यात. मागील काही दिवसांपासून जिल्ह्यात व परिसरात पावसाने उघडीप घेतली आहे. यानंतर मात्र अचानक दहीहंडीच्या दिवशी पावसाने घातलेल्या धुमाकुळामुळे आणि त्यातच एक मृत्यू झाल्याने जिल्ह्यात सर्वत्र दहीहंडीचा उत्सव सुरू असताना दुर्दैवी घटना घडल्याने हळहळ व्यक्त केली जाते.
काय घटना झाली होती, काय सांगाल?
आज घारोड तालुका खामगाव या गावामध्ये दुपारी पावणे तीन वाजताच्या सुमारास चार महिला शेतामधून काम करून परतत असताना गावाजवळ असलेल्या नाल्यावर त्यांच्यावर वीज कोसळून एक महिला जागीच ठार झाली, तर तीन महिला ह्या गंभीर जखमी आहेत. त्यांना सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे आणि गावामध्ये वीज अवरोधक यंत्र हे बसवण्यात आलेले आहेत, परंतु गेल्या काही वर्षापासून हे नादुरुस्त अवस्थेत आहेत. आम्ही महसूल प्रशासनाला विनंती करून वारंवार हे वीज अवरोधक यंत्र सुरू करण्याबाबत विनंत्या केल्या, मात्र महसूल प्रशासनाने याची कोणतीही दखल घेतली नाही.
त्या
यामुळे हे वीज अवरोधक यंत्र वेळीच बस नादुरुस्त असलेले वीज अवरोधक यंत्र जर या ठिकाणी बसवले गेले असते तर कदाचित ही घटना टळू शकली असती. या घटनेमुळे सर्वत्र गावावर या ठिकाणी शोककळा पसरलेली आहे.
या महिलांची नावं काय आहेत?
मृतक महिलेचं नाव कोकिळाबाई प्रकाश परकाळे आहे आणि कांताबाई दिगंबर परकाळे तसेच दुर्गा भगवान खुमने आणि नंदाबाई दुतोंडे ह्या महिला गंभीररित्या जखमी झालेल्या आहेत आणि त्यांना उपचारासाठी या ठिकाणी सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.